श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमतिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला 8 नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक्ष आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. पण नागपंचमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही ही 5 कामं करायची नाही. जर कळत नकळत आपल्याकडनं ही कामं केली गेली तर आपल्यावर नागदेवता रुष्ट होतील आणि ज्यामुळे आपल्या कुटुंबावर वाईट संकट किंवा विघ्नही येऊ शकतात. आपल्याला आयुष्यभर वाईट भोग हे भोगावे लागतील. अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की नागपंचमीच्या दिवशी आपल्याला कोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या. तर नागपंचमीच्या दिवशी आपल्याला आवर्जून उपवास हा करायचा आहे आणि ज्या व्यक्तींच्या कुंडलीमध्ये राहू, केतू हे ग्रह भारी असतील त्यांनी आवर्जून नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजाही करायची आहे. नागदेवतेला दूध, मिठाई, त्याचबरोबर लाह्याचा नैवेद्य हा आवर्जून आपल्याला अर्पण करून घ्यायचा आहे. आणि मुख्य गोष्ट तुम्हाला जी लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे नागदेवतेला कधीही पितळेच्या भांड्यातून आपल्याला दूध द्यायचं नाही आहे. यासाठी आपल्याला तांब्याचं जे भांडं असतं ते वापरायचं आहे. या दिवशी दिंड्या, पातोळ्या, मोदक आणि जे उकडलेले पदार्थ आहेत ते आपल्याला बनवायचे आहेत. आता जाणून घेऊया की आपल्याला या दिवशी कोणत्या चुका ज्या आहेत किंवा कोणती कामं जी चुकूनही करायची नाही. तर आपल्याला नागपंचमी सणाच्या दिवशी आपल्याला नागदेवताची पूजा तर करायची आहे, पण आपल्याला जिवंत सापाला कधीही दूध हे द्यायचं नाही आहे. शेतात जे नांगर म्हणजे ज्यांचं शेत असेल त्यांनी या दिवशी शेतामध्ये नांगरायचं नाही आहे, जमीन खोदायची नाही आहे किंवा कोणत्याही जमिनीमध्ये खोदकाम करण्याचं काम करायचं नाही आहे. याशिवाय या दिवशी सुई धाग्याचा वापरसुद्धा अशुभ मानला जातो. तसंच कोणतीही झाडं जी आहेत ती आपल्याला तोडायची नाही आहेत. या दिवशी काही आपल्याला कापायचं नाही आहे, चिरायचं नाही आहे, त्याचबरोबर तळायचं नाही आहे किंवा चुलीवर, गॅसवर, तव्यावर ठेवून आपल्याला काहीही भाजायचंसुद्धा नाही आहे. त्याचबरोबर जर तुम्ही या दिवशी व्रत करत असेल तर चुकूनही भगर किंवा ज्याला आपण वरई म्हणतो त्याचं सेवन हे करायचं नाही आहे. या दिवशी आपल्याला चुकूनही गरम पदार्थ खायचे नाही आहेत, म्हणून तुम्हाला चहा किंवा कॉफीचं सेवनसुद्धा करायचं नाही आहे. जेवण किंवा तुम्ही व्रत सोडताना जे जेवण करणार आहेत किंवा उपवासामध्ये तुम्ही जे पण काही पदार्थ बनवणार ते सुद्धा तुम्हाला थंड करूनच खायचं आहे. तर ह्या चुका ज्या आहेत त्या तुम्हाला चुकूनही करायच्या नाही आहेत. ह्या ज्या गोष्टी ज्या तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितल्या त्या आवर्जून तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाकडनं चुकूनही ह्या कोणत्याही चुका झाल्या नाही पाहिजेत, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.